मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Police bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आणि आतापर्यंतचा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आणि अडचणी मित्रांनो, ज्या काही Police bharti अर्ज भरण्यासंदर्भात आतापासूनच विद्यार्थ्यांना येत आहे, तर त्या काय अडचणी मित्रांनो कोणकोणत्या आहेत मित्रांनो. आता विद्यार्थी बघा मित्रांनो, कोणाला मेल येत नाही अर्ज भरताना, कोणाचा मेल ID चुकलेला आहे, तर कोणाचं मित्रांनो नाव चुकतंय, तर कोणाचा आधार नंबर चुकलेला आहे मित्रांनो, तर बघा कोणाचा मोबाईल नंबर चुकलेला आहे. तर ज्या काही अडचणी विद्यार्थ्यांना येत आहे, कोणाचं नाव असो, कोणाचा ईमेल ID असो, त्याच्यानंतर मित्रांनो कोणाचा या ठिकाणी मोबाईल नंबर असो, तर या अडचणी त्यांना येत आहे, ते चुकलेलं आहे. तर हा प्रॉब्लेम कशा पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे मित्रांनो, योग्य पद्धतीने आम्ही कमी टायमामध्ये तर सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो मी सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता राहणार नाही आहे, डायरेक्ट तुम्हाला तुमचं काम तंतोतंत होऊन जाईल मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. त्यामुळे मित्रांनो सर्व पुरुष महिलांनी मित्रांनो या गोष्टीला लक्षात ठेवायचं आहे आणि मित्रांनो या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Police bharti संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला मी सर्वप्रथम देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर बघा व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा भरपूर विद्यार्थ्यांचे या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये किंवा मित्रांनो माझा जो नंबर आहे त्याच्यावरती या ठिकाणी मित्रांनो क्वेश्चन विचारला जातोय आणि मित्रांनो सर्व महाराष्ट्रामध्येच हा प्रकार सुरू आहे की सर माझा ईमेल चुकलेला आहे, त्याच्यानंतर माझा मोबाईल नंबर चुकला, त्याच्यानंतर माझं नाव चुकलेलं आहे, मग आता मी काय करू. त्याच्यानंतर काहींचं मेल येतं ते फिमेल झालेलं आहे, तर काहींच्या गॅमेटमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. आता याचं एकमेव कारण मित्रांनो असं आहे की लापरवाही. आता ही कोणाची, ते विद्यार्थ्याची किंवा ऑनलाईन कॅफेवाल्याची मित्रांनो. बघा तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरायला गेले तुमचं पण काम आहे त्या ठिकाणी की समोरचा जी काही आपल्या संदर्भात माहिती आपला फॉर्म भरतोय ती योग्य आहे, जो काही ईमेल असेल, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर नाव, त्याच्यानंतर आपलं गॅमेट, ते चेक करणं आपलं सुद्धा काम आहे. नुसतं मूर्खासारखं विद्यार्थी तिथं जाता बसता आणि फॉर्म भरून देता. मग ऐन वेळेस मित्रांनो आता याचं तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं. काही विद्यार्थ्यांना मेल येत नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर याच कारणामुळे होतोय मित्रांनो हा सगळा प्रॉब्लेम की मित्रांनो काहीतरी तुमचं चुकलेलं आहे आणि याच्यामुळे तुम्हाला पुढं मित्रांनो मोठं नुकसान आहे. जर तुमचं भरतीचं ग्राउंड होणार आहे तर त्याचा मेल तुम्हाला यायला पाहिजेत. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्याच गोष्टी त्याच्यावरती डिपेंड करतात, तुमचा मोबाईल नंबर असो किंवा ईमेल ID असो, त्याच्यानंतर मेल फिमेलचं या संदर्भात सुद्धा तुम्हाला अडचण येत आहे. हे पूर्णपणे कसं सॉल्व्ह होईल याचं सोल्युशन मित्रांनो मी तुम्हाला आता देतोय मित्रांनो. मोबाईल नंबर Verify वगैरे सगळं तुम्हाला आता मी देतोय मित्रांनो. तर बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती संपूर्ण माहिती मी दिलेली मित्रांनो. ज्याचा कोणाचा ईमेल ID चुकला असेल किंवा मित्रांनो कोणाचं मेल फिमेल झालं असेल, कोणाचं नाव चुकलं असेल, कोणाचं मित्रांनो या ठिकाणी मोबाईल नंबर चुकलेला असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी हा तुम्हाला ID देण्यात आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतात की महा पोलीस मित्रांनो महाराष्ट्र पोलीस रिक्रुटमेंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर यावरती तुमचं जे काही डाटा चुकलेली मित्रांनो पाहू शकतात की तुमचं नाव चुकलेलं, मेल ID, त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं मेल फिमेल गॅमेट, त्याच्यानंतर मोबाईल नंबर जे काही चुकलेलं आहे ते तुम्हाला इथं करायचं आहे. आणि इथं करायचं आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, इथं कसं करायचं आहे त्याची पद्धत पण तुम्हाला सांगून देतो मित्रांनो.
तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला जो काही चुकलेला मेल ID जर असेल, ईमेल ID, तर तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय टाकायचं आहे, जो बरोबर आहे तो टाकायचा आहे. जर तुमचा मोबाईल नंबर चुकलेला असाल तर चुकलेला टाकायचा. त्याच्यानंतर मित्रांनो जो बरोबर आहे तो टाका. जर तुमचं मेल फिमेल झालेलं आहे, जर तुमचं मित्रांनो चुकलेलं आहे, म्हणजे आता काही महिला उमेदवार आहे त्यांचं फिमेल आहे तर त्यांचं मेल केलं गेलेलं आहे, तर जे चुकलेलं आहे अगोदर ते टाकायचं, त्याच्यानंतर जे सॉल्व करायचं आहे ते टाकायचं. आता तुम्हाला इथं पॅन आणि आधार कार्ड टाकावं लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुमचं नाव जरी चुकलेलं असलं किंवा मोबाईल नंबर चुकलेला असलं किंवा तुमचं जर काही चुकलेलं असलं ईमेल, तर तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड तिथं अपील करावं लागणार आहे, ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं काम 100% 100% सक्सेस होऊन जाईल आणि असे झालेले आहेत. तर मित्रांनो असे सक्सेस झालेले आहेत विद्यार्थ्यांचे, जो काही त्यांच्याकडनं चुका झालेला आहे, मिस्टेक झालेला आहे, ते मी तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने करायचं, याच पद्धतीने करा. संपूर्ण याच पद्धतीने तुमचं जे काही मित्रांनो प्रॉब्लेम झालेला आहे, नावात मिस्टेक, मेल फिमेल किंवा मित्रांनो या ठिकाणी ईमेल चुकलेला आहे, पूर्णपणे प्रॉब्लेम मित्रांनो 100% या ठिकाणी मित्रांनो सॉल्व्ह होऊन जाणार आहे. तर लक्षात घ्या, अशा पद्धतीने तुम्हाला ईमेल करायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे जर याच्या व्यतिरिक्त काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. आणि जर यामध्ये काही नशीन समजलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरचे अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.